माझं साहेबराव रामदास पाटील, मी अशोकनगर सातपूरवरून आलेलो आहे. माझ्या त्या मिसेसचा त्या हाताचा जो प्रॉब्लेम होता, तो हाताचा प्रॉब्लेमला आम्ही डॉक्टरांना दाखवलं आहे. तर डॉक्टरांनी ट्रीटमेंट केले, एक्सरे काढले, सर्व रिपोर्ट काढले. तर डॉक्टरांनी ट्रीटमेंट केल्यानंतर सांगितलं की बुवा तुमचं ट्रीटमेंटसाठी ते गोळ्या, बाटल्या, औषधी लिहून दिल्या. त्या आम्ही कंटिन्यू पंधरा दिवस घेतल्या. पंधरा दिवसानंतर फेर तपासणीला गेलो. फेर तपासणीला गेल्यानंतर परत चेक केलं. त्यांनी परत सांगितलं की तुमचं न हाडमध्ये इंजेक्शन द्यावं लागतील आणि ते इंजेक्शन दिल्यानंतरच ते प्र- काहीतरी दु अ, त्रास गो हाताच्या इथं या ठिकाणी हाडामध्ये इंजेक्शन द्यावं लागेल असं सरांनी सांगितलं.
त्रास कोणत्या ठिकाणी?
पण सरांना मी सांगितलं की हाडामध्ये नाही इंजेक्शन देत आहे, पण मग पाहतो म्हणजे सांगाल तुम्हाला. त्याच्यानंतर मला म- माझ्या मित्राने पत्ता दिला मला की बा तुम्ही असं ट्रीटमेंटसाठी असं असं सरांकडे जा, तर तिथं गेल्यानंतर तुम्हाला हे याची काही गरज भासणार नाही. तर मग मी आलो सरांकडं. पहिल्यांदा पहिल्या दिवशी ट्रीटमेंट केली. पहिल्याच दिवशी तिला डोकं दुखणं, हाताचं विजा होणं, ते जे दुखायचं होतं ते बऱ्याचपैकी थांबलं. ते थांबल्यानंतर मग सरांनी दहा दिवसाची ट्रीटमेंट दिली. दहा दिवसाचं ट्रीटमेंटनंतर आता शंभर टक्का जवळजवळ ओके झाली आता.
आधी डॉक्टर कोणत्या आजार इलाज केला आणि कोणत्याही आजार इलाज केला?
हां, त्यांनी त्यांनी जे- जे डॉक्टरांनी इलाज केला ते त्याच्यावर ते इंजेक्शन ते, हां, ते त्या हिशोबावर त्यांनी ते वेगळी ट्रीटमेंट सांगितली आणि ती ट्रीटमेंट होती नस चोकअप झाली वर वरून. पण तो इलाज वेगळा आणि हा इलाज वेगळाच झाला. इथं आल्यानंतर डायरेक्ट शंभर टक्का डिफेक्ट आजाराचा चेंज झाला. इथं आल्यानंतर मग ते अं, परिपूर्ण ते नस आता ओके झालेली, चालू झालेली आहे. आता सरांनी दहा दिवसाची ट्रीटमेंट केल्यानंतर, थेरपी केल्यानंतर ते आता नस चालू झालेली आहे. फक्त आता थोडं गॅपसाठी इंजेक्शन गोळ्या गोळ्या दिलेल्या आहेत. ते तेवढ्या गोळ्या घेतल्यानंतर काही प- आज नाही, आजपर्यंत एकही गोळीने दहा दिवस झाले ट्रीटमेंट.
आणि आजपर्यंत काही गोळी दिली का त्यांना?
आम्ही दहा दिवसापासून सलग येतोय, पण दहा दिवसापासून एक गोळी नाही, काही नाही, फक्त थेरपी चालू होती.